नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नीटच्या 1 मे रोजी होणाऱ्या पहिल्या टप्प्यातल्या परीक्षेला लोकसभेत सर्वपक्षीय खासदारांकडून विरोध. 2018पर्यंत राज्यांना वेळ देण्याची मागणी. वैद्यकीय आणि दंतवैद्यक अभ्यासक्रमाच्या प्रवेश परीक्षा कालच्या आदेशानुसारच होतील, सर्वोच्च न्यायालय. कोळसा खाण वाटप प्रकरणी उद्योगपती नवीन जिंदाल आणि इतरांविरुद्ध आरोप निश्चित करण्याचे विशेष न्यायालयाचे आदेश. भारत आणि पापुआ न्यू गिनी यांच्यात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या उपस्थितीत आरोग्य, कृषी क्षेत्रासह अनेक सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. आणि कृषी क्षेत्रात सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रभावी मोहीम हाती घेण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. वैद्यकीय आणि दंतवैद्यक अभ्यासक्रमासाठीच्या प्रवेशासाठी पहिल्या टप्प्यात होणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षेला लोकसभेत आज सर्वपक्षीय खासदारांनी विरोध केला. 1 मे रोजी होणाऱ्या परीक्षेमुळे विद्यार्थ्यांना तयारीसाठी कमी वेळ मिळेल असं या खासदारांचं म्हणणं होतं. नीट परीक्षा घेण्यासाठी राज्यांना 2018पर्यंतचा वेळ द्यावा अशीही मागणी काही खासदारांनी केली आहे. भाजपाच्या जगदंबिका पाल यांनी शून्य प्रहरात हा मुद्दा उपस्थित केला. सर्व विद्यार्थ्यांना समान वेळ मिळावा यासाठी 24 जुलैला एका टप्प्यात ही प्रवेश परीक्षा घ्यावी अशी मागणी त्यांनी केली. त्याला काँग्रेसच्या राजीव सातव यांनी पाठिंबा दिला. महाराष्ट्रासारख्या राज्यांना 2018पर्यंतची मुदत वाढवून मिळावी यासाठी केंद्रानं सर्वोच्च न्यायालयात धाव घ्यावी असा मुद्दाही त्यांनी उपस्थित केला. आपल्याला 2018पर्यंत मुदत वाढवून मिळावी यासाठी महाराष्ट्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयाला विनंती केल्याचंही सातव म्हणाले. कालच्या निर्णयाचा महाराष्ट्रातल्या 80% विद्यार्थ्यांवर प्रतिकूल परिणाम होईल असंही त्यांनी सांगितलं. शिवसेनेच्या अरविंद सावंत यांनी आपलं मत मांडताना मनुष्यबळ मंत्रालयानं सर्वोच्च न्यायालयात धाव घ्यावी असं सुचवलं. दूरदर्शनच्या वृत्तवाहिन्या आणि मनोरंजन वाहिन्यांचं अद्ययावत तंत्रज्ञानाच्या मदतीनं आधुनिकीकरण करण्यासाठी केंद्र सरकार पावलं उचलत असल्याची माहिती आज लोकसभेत देण्यात आली. DD News फक्त वृत्त आणि संपूर्ण वृत्त देत असल्याचं मत व्यक्त करून देशातला मोठा वर्ग या बातम्या पाहत असल्याचं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांनी सांगितलं. वैद्यकीय आणि दंतवैद्यक अभ्यासक्रमांच्या 2016-17 या शैक्षणिक वर्षाच्या प्रवेशासाठी राज्य सरकार आणि खासगी महाविद्यालयांना स्वतंत्रपणे प्रवेश परीक्षा घेऊ द्यावी अशी विनंती केंद्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयाला केली आहे. यासाठी नीट संदर्भातल्या कालच्या आदेशात सुधारणा करावी यासाठी केंद्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे.
न्यायमूर्ती AR Dave आणि AK Goyal यांच्या पीठापुढे महाधिवक्ता मुकुल रोहतगी यांनी केंद्राची बाजू मांडली. न्यायालयाच्या कालच्या आदेशानुसार 1 मे आणि 24 जुलै अशा दोन टप्प्यात राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा अर्थात नीट घेण्यात येणार आहे. मात्र यासंदर्भात अडचणी येत असून त्यात बदल करण्याची गरज असल्याचं रोहतगी यांनी सांगितलं. 1 मे रोजी होणारी पहिल्या टप्प्यातली परीक्षा रद्द करून सर्व विद्यार्थ्यांना 24 जुलैला परीक्षेला बसू द्यावं असंही त्यांनी सुचवलं. कालच्या आदेशामुळे गुंतागुंतीची आणि गोंधळाची परिस्थिती निर्माण झाल्यामुळे त्यात सुधारणा करावी अशी विनंती त्यांनी केली. मात्र वैद्यकीय आणि दंतवैद्यक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठीच्या परीक्षा नीटमार्फत ठरलेल्या वेळापत्रकानुसारच होतील असा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. कोळसा खाणपट्टे वाटप घोटाळा प्रकरणी उद्योगपती नवीन जिंदाल, माजी कोळसा राज्यमंत्री दासारी नारायणराव आणि इतर 13 जणांविरोधात आरोप निश्चित करावे असे निर्देश नवी दिल्लीतल्या विशेष न्यायालयानं आज दिलेत. गुन्हेगारी कट, फसवणूक आणि इतर गुन्ह्यांचा आरोप या सर्वांवर ठेवण्याचे निर्देश विशेष सीबीआय न्यायाधीश भारत पराशर यांनी दिले. 2008मध्ये कोळसा खाणपट्टे मंजूर करताना कथित अनियमितता झाल्यासंदर्भात झारखंडचे माजी मुख्यमंत्री मधु कोडा आणि इतरांविरुद्धचं प्रकरण सुनावणीला घ्यावं असंही न्यायालयानं सांगितलं. कोडा यांच्याशिवाय माजी कोळसा सचिव HC Gupta आणि इतर 11 जणांविरुद्धही सुनावणी घ्यावी असं न्यायालयानं म्हटलं आहे. अमारकोंडा, मुर्गदंगल कोळसा पट्टा, जिंदाल स्टील आणि पॉवर लिमिटेडला आणि Gagan sponge iron private limited या कंपनीला हे खाणपट्टे देताना अनियमितता झाल्याचा आरोप आहे. भारत आणि पापुआ न्यू गिनी यांच्यात राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांच्या उपस्थितीत आरोग्य, कृषी, माहिती तंत्रज्ञान, पायाभूत आणि सुरक्षा क्षेत्रासह अनेक सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. पापुआ न्यू गिनीचे पंतप्रधान पीटर ओनिल यावेळी उपस्थित होते. वाहतूक आणि पायाभूत क्षेत्रातल्या विशिष्ट प्रकल्पांसाठी भारत या देशाला 100 दशलक्ष डॉलर पतपुरवठा करणार आहे. 2 दिवसांच्या पापुआ न्यू गिनीच्या दौऱ्यादरम्यान राष्ट्रपतींनी अनेक महत्त्वाच्या नेत्यांशी द्विपक्षीय चर्चा केल्या. पापुआ न्यू गिनीच्या जनतेला आवश्यक ती मदत देण्यासाठी भारत कटिबद्ध असल्याच्या मुद्द्यावर राष्ट्रपतींनी भर दिला. अमेरिकन काँग्रेसचे प्रवक्ते पॉल रयान यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुढील वॉशिंग्टन दौऱ्यात 8 जून रोजी काँग्रेसच्या संयुक्त सत्रात सहभागी होण्यासाठी आमंत्रित केलंय. यातून अमेरिकेला भारतासोबतचे संबंध अधिक दृढ करता येतील असं रयान यांनी सांगितलं. नरेंद्र मोदींच्या आधी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी 2000मध्ये आणि मनमोहन सिंग 2005मध्ये अमेरिकेच्या संसदेत सहभागी झाले होते.
उत्तर काशीमधल्या कुपवाडा इथं सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार झालाय. काल रात्रीपासून हा दहशतवादी एका प्रार्थनास्थळात लपून बसला होता. आज सकाळी तिथून पळून जाताना सुरक्षा दलानं त्याला कंठस्नान घातल्याची माहिती लष्करी अधिकाऱ्यानं दिली आहे. कंथपोरा या गावात दहशतवादी असल्याची माहिती मिळाल्यावरून सुरक्षा दलांनी या उत्तर काश्मीरच्या भागामध्ये शोधमोहीम हाती घेतली आहे. प्रभावी मोहीम हाती घेऊन राज्याच्या कृषी क्षेत्राचं चित्र बदलण्यासाठी नेत्रदीपक काम करण्याचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला केलं आहे. राज्यस्तरीय खरीप हंगामाची पूर्वतयारी आणि नियोजनाची आढावा बैठक काल मुंबईत झाली, त्यावेळी ते बोलत होते. तीव्र पाणीटंचाईमुळे यंदाची दुष्काळी परिस्थिती अधिक आव्हानात्मक आहे, मात्र चांगल्या पावसाचा अंदाज असल्यानं या परिस्थितीचं संधीत रूपांतरण करून शेती क्षेत्रात मोठा बदल घडवणं शक्य आहे, असं त्यांनी सांगितलं. व्यावसायिक राष्ट्रीयकृत बँकांनी शेतकऱ्यांशी असलेली आपली बांधिलकी अधिक दृढ केली तर शेती क्षेत्राचं चित्र बदलायला मदत होईल, असं फडणवीस यांनी सांगितलं. मोजक्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर कर्जपुरवठा करण्याऐवजी बँकांनी अधिकाधिक शेतकऱ्यांना कर्जपुरवठा करण्यावर भर द्यावा, असं आवाहन त्यांनी केलं. यंदाच्या खरीप हंगामासाठी बिया आणि खतांचा पुरेसा साठा करणाऱ्यांसाठी राज्य सरकारनं चोख व्यवस्था केली आहे, असं कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी सांगितलं. खरीप हंगाम पूर्वतयारीच्या बैठकीनंतर ते बातमीदारांशी बोलत होते. यंदा मान्सूनचं आगमन लवकर होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं शेतकऱ्यांनी खरीप पिकाची पेरणी 15 मे ते 21 मे या काळात करायला हवी, असं त्यांनी सांगितलं. विदर्भातल्या गिरणी कामगारांना एकात्मिक धोरणानुसार म्हाडातर्फे घरं उपलब्ध करून देण्यासाठी शासनाची सकारात्मक भूमिका असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. विदर्भातल्या गिरणी कामगारांचं पुनर्वसन धोरण निश्चित करण्यासाठी दाखल करण्यात आलेल्या जनहित याचिकेबाबत मंत्रालयात झालेल्या बैठकीत ते काल बोलत होते. गिरण्यांच्या जमिनीचा वापर व्यावसायिक कामासाठी होत असेल तर त्याचा फायदा गिरणी कामगारांना मिळाला पाहिजे, विकासकांनीही विस्थापितांना फायदा दिला पाहिजे, असंही मुख्यमंत्री म्हणाले. देशात साखरेचा पुरेसा साठा असल्याचं केंद्र सरकारनं म्हटलंय. देशांतर्गत गरज भागवण्यासाठी हा साठा पुरेसा असल्याचं सरकारी पत्रकात नमूद केलं आहे. चालू हंगामात 25.3 दशलक्ष टन साखरेचं उत्पादन अपेक्षित आहे, तर साखरेची देशांतर्गत गरज 25.5 दशलक्ष टन इतकी आहे. याशिवाय 1.5 दशलक्ष टन इतक्या कमी प्रमाणात साखर निर्यात करण्यात येत आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत साखरेचा 7.3 दशलक्ष टन साठा उपलब्ध राहील आणि हा साठा पुढच्या हंगामासाठी उपलब्ध राहील, असंही पत्रकात म्हटलं आहे.
बँकांचे हजारो कोटी रुपये बुडवून इंग्लंडला पळून गेलेला उद्योगपती विजय मल्ल्यानं भारतात परतायला नकार दिलाय. मल्ल्याचं पारपत्र रद्द करण्यात आलं आहे. तसंच त्याच्याविरुद्ध अजामीनपात्र वॉरंट जारी केलंय. मल्ल्याला भारतात पाठवण्याची मागणी केंद्र सरकारनं ब्रिटनकडे केली आहे. मला देशाचा अभिमान आहे, मी भारतात परत येईन, मात्र सध्या मी इथं सुरक्षित आहे, असं मल्ल्यानं एका वृत्तपत्राशी बोलताना सांगितलं. माझं पारपत्र रद्द करण्याची प्रक्रिया घाईघाईत करण्यात आली असा आरोप त्यानं केला आहे. लंडनमधल्या जगप्रसिद्ध मादाम तुसा मेणाच्या पुतळ्याच्या संग्रहालयात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुतळ्याचं अनावरण काल झालं. खादीचा कुर्ता आणि जॅकेट अशा पेहरावातला मोदी यांचा पुतळा आहे. या संग्रहालयात Barack Obama, David Cameron, Angela Merkel, Francois Hollande या जागतिक नेत्यांबरोबरच आता भारताच्या पंतप्रधानांचा पुतळा देखील बघायला मिळणार आहे. 1836मध्ये मादाम तुसा यांनी लंडनमध्ये सर्वप्रथम हे संग्रहालय उघडलं. त्यानंतर सिंगापूर, हाँगकाँग आणि बँकॉकमध्ये या संग्रहालयाच्या शाखा सुरू झाल्या. महाराष्ट्र सध्या अभूतपूर्व दुष्काळाच्या झळांमध्ये होरपळतोय. राज्यातल्या 2559 प्रकल्पांमध्ये केवळ 59% पाणीसाठा शिल्लक आहे. या पाणी टंचाईचा मुकाबला करण्यासाठी राज्य शासनानं कंबर कसली आहे.
होरपळणाऱ्या उन्हाच्या झळा, खालावत चाललेली भूजल पातळी आणि पाण्यासाठी वणवण. राज्याच्या अनेक भागात सध्या दिसणारं हे दृश्य. विशेषतः मराठवाड्यात पाणी टंचाईनं विक्राळ रूप धारण केलेलं दिसतं. मराठवाड्याला पाणीपुरवठा करणाऱ्या 814 प्रकल्पांमध्ये मिळून केवळ 3% पाणीसाठा शिल्लक आहे. राज्यात सध्या 4356 टँकर्सद्वारे पाणीपुरवठा करण्यात येतोय. यात कोकण विभागात 52, नाशिक विभागात 831, पुणे विभागात 303, औरंगाबाद विभागात 3032, अमरावती विभागात 131 तर नागपूर विभागात 7 टँकर्सनी पाणीपुरवठा करण्यात येतोय. लातूरला रेल्वेद्वारे पाणीपुरवठा करण्याबरोबरच पाणीपुरवठ्यासाठी 45 कोटी रुपयांची वेगळी योजनाही प्रस्तावित आहे. याशिवाय अटल अमृत योजनेतून 700 कोटी रुपयांची योजनाही प्रस्तावित आहे. अटल अमृत योजनेतूनच राज्यातल्या 43 शहरांना पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. शासनाचे प्रयत्न सुरू असले तरी आपणही पाणी बचत करून पाणी टंचाईवर मात करण्यासाठी हातभार लावू शकतो. पाण्याचा प्रत्येक थेंब मौल्यवान आहे, तो जपूनच वापरला पाहिजे हे भान कृतीत उतरलं तर दुष्काळाच्या बागुलबुवावर नक्कीच मात करता येईल.
राज्यातली 5 ज्योतिर्लिंग मंदिरं आणि परिसराचा विकास करणार असल्याचं आश्वासन वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिलं आहे. वित्तमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली काल मुंबईत झालेल्या बैठकीत भीमाशंकर ज्योतिर्लिंग आणि परिसर विकास आराखड्याचं सादरीकरण पुण्याचे जिल्हाधिकारी सौरभ राव यांनी केलं. त्यावेळी ते बोलत होते. राज्यातल्या 5 ज्योतिर्लिंगांच्या दर्शनासाठी देशातूनच नाही तर जगभरातून भाविक येतात. या ठिकाणी भाविकांना उत्तम दर्जाच्या पायाभूत सुविधा उपलब्ध व्हाव्यात, ज्योतिर्लिंग परिसर स्वच्छ व्हाव्यात या दृष्टीनं हे प्रयत्न करण्यात येणार आहेत. पीडित आणि वंचित महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी तसंच न्याय मिळवण्यासाठी आता राज्य महिला आयोगाच्या मुख्यालयात येण्याची गरज नसून प्रत्येक विभागातच महिलांच्या प्रश्नांसंदर्भात सुनावणी होईल. 30 एप्रिल रोजी पहिली विभागीय सुनावणी औरंगाबादमध्ये होणार आहे, अशी माहिती आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी काल औरंगाबाद इथं आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या निर्णयामुळे विभागीय स्तरावर सुनावणी होणार असल्यानं महिलांना सोयीस्कर होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. विविध गुन्ह्यांच्या पोलीस तपासात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या फॉरेन्सिक लॅब अर्थात न्यायवैद्यक प्रयोगशाळा संचालनालयाच्या संकेतस्थळाचं उद्घाटन न्यायिक आणि तांत्रिक महासंचालक डॉक्टर मीरा बोरवणकर यांच्या हस्ते काल मुंबईत झालं. या वेबसाईट प्रणालीत सर्व प्रयोगशाळेतले विश्लेषण अहवाल पोलीस तपास अधिकाऱ्यांसाठी उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे तपास करणाऱ्या यंत्रणेला जलद गतीनं अहवाल मिळायला मदत होईल. अशा प्रकारची देशातली ही पहिलीच प्रयोगशाळा आहे. राज्यात भारनियमनाची समस्या काही नवीन नाही, मात्र या परिस्थितीमुळे शासकीय कामातही अडथळे येत असतात. यावर बीड जिल्ह्यातल्या एका पोलीस ठाण्यानं उपाय शोधला आहे. पाहूया त्याचा वृत्तांत.
बीड नगर जिल्ह्याच्या सीमेवरचं सर्वात टोकाचं अंभोरा गाव नेहमीच अंधारात असतं. भारनियमनामुळे इथल्या पोलीस ठाण्यात नेहमीच संगणकाचा प्रश्न निर्माण व्हायचा. तसंच राज्यातली सर्व पोलीस ठाणी इंटरनेटनं जोडली असल्यामुळे तोही प्रश्न होताच. तात्काळ माहितीसाठी कर्मचाऱ्यांना थेट बीडला जावं लागत असे. या समस्येवर आता उपाय सापडला आहे. सन इंडिया पॉवर कंपनीनं अंभोरा पोलीस ठाण्याला सौर ऊर्जेवर चालणारं यंत्र भेट दिलं आहे. या यंत्रातून 3 किलोवॅट इतकी वीज निर्मिती होत असून या यंत्राच्या सहाय्यानं पोलीस ठाण्यातल्या 16 विजेच्या ट्यूब, 3 संगणक आणि 12 पंखे फिरतात.
सगळ्या ट्यूब्स, फॅन आणि कॉम्प्युटर चालू असताना फक्त 1 किलो वॅटचा खर्च होतो. म्हणजे अगदी आम्ही स्वयंपूर्ण जरी एवढ्या यंत्रणा जर आम्ही 24 तास वापरल्या तरी आम्ही विजेबाबतीत स्वयंपूर्ण झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तसेच कम्युनिकेशनसाठी बराचसा फायदा, कारण पूर्वी लाईट नसल्यामुळं कॉम्प्युटर चालायचे नाही, मेल वगैरे पाठवता येत नव्हते. आता 24 तास लाईट असल्यामुळं आम्ही वरिष्ठांशी सातत्याने संपर्कात राहू किंवा वरिष्ठही आम्हाला सातत्याने संपर्कात राहू शकतात.
संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारं राज्यातलं हे पहिलंच पोलीस ठाणं आहे. यामुळे भविष्यात या ठाण्याला महावितरणकडून वीज विकत घ्यावी लागणार नाही. देशात सौर ऊर्जा मुबलक प्रमाणात असताना इतरांनीही अंभोरा पोलीस ठाण्याचा आदर्श घेऊन सौर यंत्राचा वापर केला तर विजेचा प्रश्न काही प्रमाणात नक्कीच सुटू शकेल.
मुलं म्हणजे देशाचे भावी नागरिक. या भावी नागरिकांच्या खांद्यावरच देशाच्या उज्ज्वल भवितव्याची जबाबदारी असते. पण सगळ्याच मुलांना सुरक्षित आणि सुस्थितीतलं जीवन लाभत नाही. त्यामुळे त्यांच्याकडून मोठ्या कर्तृत्वाची अपेक्षा कशी ठेवणार? नेमका हाच विचार करून मुलं वाचवा या स्वयंसेवी संस्थेनं मुंबईतल्या अपनालय या संस्थेच्या बरोबर सहकार्य करत एक विशेष मोहीम सुरू केली आहे. शहरातल्या प्रत्येक मुलांपर्यंत ही या मोहिमेची संकल्पना असून रस्त्यावर विपन्न अवस्थेत राहणाऱ्या मुलांच्या अभ्युदयासाठी काम करण्याचा या मोहिमेचा उद्देश आहे. मुलं वाचवा या स्वयंसेवी संस्थेच्या प्रवक्त्या संध्या कृष्णन यांनी मुंबईत एका पत्रकार परिषदेत काल ही माहिती दिली. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं देण्यात येणारा 32व्या गुणवंत कामगार कल्याण पुरस्कार वितरण सोहळा काल मुंबईत झाला. कामगार राज्यमंत्री विजय देशमुख यांच्या हस्ते गुणवंत कामगारांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. कामगारांच्या पाल्यांना तसंच नवीन कामगारांना कौशल्य विकासावर आधारित अत्याधुनिक प्रशिक्षण देण्यावर शासनाचा भर राहील असं देशमुख यांनी सांगितलं. या वर्षाचा कामगार भूषण पुरस्कार एकलहरे इथल्या औष्णिक विद्युत केंद्रातले रामचंद्र शिंदे यांना देण्यात आला. त्याचप्रमाणे 86 कामगारांना गुणवंत कामगार कल्याण पुरस्कारानं यावेळी गौरवण्यात आलं. गडचिरोली जिल्ह्यात 6 राष्ट्रीय महामार्गांना मंजुरी देण्यात आली असून त्याकरता 5 ते 6 हजार कोटी रुपये खर्च होतील अशी माहिती खासदार अशोक नेते यांनी काल गडचिरोलीत पत्रकारांशी बोलताना दिली. गडचिरोली हा नक्षलग्रस्त आणि मागास जिल्हा असल्यानं इथं दळणवळणाची पुरेशी साधनं उपलब्ध नव्हती, पण आता ही परिस्थिती बदलण्याचं केंद्र सरकारनं मनावर घेतलं आहे. केंद्राच्या सकारात्मक प्रतिसादामुळे आता इथं उद्योगधंदे उभे राहतील अशी आशाही नेते यांनी यावेळी व्यक्त केली. रायगड जिल्ह्यात खारघरनंतर वहाळ ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रातली 3 गावं आणि काळवेनोड इथं दारूबंदी करण्यासाठी गेल्या 8 महिन्यांपासून महिलांनी आंदोलन सुरू केलं होतं. या आंदोलनाची दखल घेऊन नुकतंच याबाबत मतदान घेतलं गेलं. महिलांनी बहुमतानं दारूबंदीच्या बाजूनं कौल दिला. यामुळे इथं असलेलं एक दारूचं दुकान आणि प्रस्तावित 19 दुकानांना गाशा गुंडाळावा लागणार आहे. जावळे, बामणडोंगरी, मोरावे इथल्या ग्रामस्थांनी 26 जानेवारी 2015ला ग्रामसभेत या परिसरात दारूबंदी घोषित करण्याचा ठराव मंजूर केला होता.
आदर्श ग्रामपंचायत म्हणून या परिसराची ओळख निर्माण होऊ लागली. मात्र 8 महिन्यांपूर्वी सरकारनं वहाळ गावच्या शाळेजवळच रजत बारला परवानगी दिली. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला. महाराष्ट्र राज्य बियाणं महामंडळाचा 40वा वर्धापन दिन हिंगोली इथं काल एका कार्यक्रमाद्वारे साजरा करण्यात आला. हिंगोली इथल्या बीज प्रक्रिया केंद्रातून चालू हंगामात 68,000 क्विंटल बियाणं उत्पादन करून प्रक्रिया केल्याची माहिती केंद्र अभियंता पंडित जाधव यांनी दिली. 8 राज्यात 6 विभागीय कार्यालय, 26 जिल्हा कार्यालय आणि 23 बीज प्रक्रिया केंद्र असून लाखो शेतकरी आणि बीज उत्पादकांच्या बळावर महामंडळाची घोडदौड सुरू आहे. महाबीजचा समभाग घेऊन शेतकऱ्यांनी महामंडळाला बळ देण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. या महामंडळानं राष्ट्रीय उत्पादकतेच्या गुणवत्तेचं पारितोषिक 16 वेळा मिळवलं आहे. सर्वोत्कृष्ट बीज उत्पादक सुदाम लोथे यांच्यासह इतरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. आज जागतिक नृत्य दिवस. नाशिकच्या कीर्ती कला मंदिरातर्फे सकाळी 9 वाजल्यापासून सलग 12 तास कथ्थक नृत्य करून हा दिवस साजरा करण्यात येतोय. कथ्थक नृत्याच्या उपासक रेखा नाडगौडा यांनी सकाळी नटेश्वराची पूजा करून या उपक्रमाला सुरुवात केली. नाशिकच्या 70 विद्यार्थिनी या सहभागी होत असून विद्यार्थिनींनी आळीपाळीनं मंचावर नृत्य सादर केलं आहे. आशियाई बॅडमिंटन चषक स्पर्धेत सायना नेहवालनं उपांत्य फेरीत धडक मारली आहे. आज झालेल्या सामन्यात सायनानं चीनच्या सेक्षायान वँग हिचा 21-16, 21-13 असा पराभव केला. तेलंगणमध्ये उष्णतेच्या लाटेत आतापर्यंत 137 जणांचा बळी गेलाय. तापमापकाचा पारा किंचित खाली आला असला तरीही नागरिकांना मोठा दिलासा अद्याप मिळालेला नाही. येत्या काही दिवसात कमाल तापमानात आणखी वाढ होण्याचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. ओडिशातही तापमान किंचित कमी झालं असलं तरीही राजधानी भुवनेश्वरमध्ये 45.3 सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. राज्यात अनेक ठिकाणी 40 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानाची नोंद झाली. पश्चिमेकडून वायव्येकडे वाऱ्याची दिशा कायम राहिल्यास भुवनेश्वर आणि इतर किनारी भागात तापमानात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. ओदिशात उष्माघातामुळे आतापर्यंत 119 जणांचा बळी गेल्याचं वृत्त आहे. राज्यातही उष्णतेचा कहर कायम असून अकोल्यात 44 अंश सेल्सिअस इतकं राज्यातलं सर्वाधिक तापमान नोंदवलं गेलं. एकीकडे उन्हाची काहिली वाढत असताना विदर्भात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा.
नीटच्या 1 मे रोजी होणाऱ्या पहिल्या टप्प्यातल्या परीक्षेला लोकसभेत सर्वपक्षीय खासदारांकडून विरोध. 2018पर्यंत राज्यांना वेळ देण्याची मागणी. वैद्यकीय आणि दंतवैद्यक अभ्यासक्रमाच्या प्रवेश परीक्षा कालच्या आदेशानुसारच होतील, सर्वोच्च न्यायालय. कोळसा खाण वाटप प्रकरणी उद्योगपती नवीन जिंदाल आणि इतरांविरुद्ध आरोप निश्चित करण्याचे विशेष न्यायालयाचे आदेश. भारत आणि पापुआ न्यू गिनी यांच्यात राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांच्या उपस्थितीत आरोग्य, कृषी क्षेत्रासह अनेक सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या आणि कृषी क्षेत्रात सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रभावी मोहीम हाती घेण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.